नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
candle आणि चॉकलेटची ट्रिक, त्यासोबतच महिलांना उपयुक्त असलेल्या काही kitchen tips आहेत, म्हणजेच घरामध्ये करता येईल असा एक घरगुती उपाय आहे, ज्या गोष्टीसाठी आपण भरपूर पैसे दवाखान्यामध्ये सुद्धा घालवतो. काही reuse idea आहेत, विनेगरच्या बाटलीचा रियूज सांगितलेला आहे आणि एक लॉकची सुद्धा भरपूर उपयोगी पडेल अशी ट्रिक आहे. चला मग सगळ्या tips आणि tricks बघूया. देवघरामधली सुद्धा अत्यंत उपयुक्त अशी एक महिलांसाठी खूप जास्त युजफुल ट्रिक आहे, जी सगळ्यांना खूप आवडेल. चला मग या सगळ्या tips ज्या आहेत त्या बघूया. त्या अगोदर मी इथे सुरुवातीची एक ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते, ती म्हणजे घरात पडलेले जे उलनचे अशा प्रकारचे धागे दोरे असतात, तर याच उरलेल्या काही टाकाऊ उलनपासून आपण घरामध्ये युजफुल अशी एक वस्तू बनवणार आहोत, ज्याचा वापर तुम्हाला दररोज करता येणार आहे. कशासाठी करायचा ते पण सांगते. त्यासाठी घरात पडलेली एखादी woolen बघा, त्यामधून जेवढी तुम्हाला भेटेल तेवढी घ्या. आणि इथे मला सुद्धा काही तुकडेच मिळालेले आहेत उलनचे, जे माझ्याकडे खराब होते आणि टाकाऊ होते, मी पडूनच होते, त्याचा वापर देखील केलेला नव्हता, त्याचाच वापर मी इथे करणार आहे. एक 7 ते 8 पदरी हा दोरा तयार झालेला आहे, म्हणजेच woolen तयार झालेली आहे. जेवढी लेंथ असेल याची तेवढी अशी एकाला एक गुंडाळून किती पदरी होतंय किंवा किती तुम्हाला त्याचे अशा प्रकारचे दोरे मिळतात ते बघा. एकाला एक असे घट्ट बांधून घ्या. त्यानंतर आपल्याला याची वेणी तयार करायची आहे. वेणी तयार करताना हे एकत्र मी बांधून घेतले, जेणेकरून मला ही वेणी व्यवस्थित याची करता येईल. आता 3 भागामध्ये मी याला डिवाइड करते, तर एका भागामध्ये 3, एका 4 आणि एका 3 अशा प्रकारे आलेले आहेत हे. तरीसुद्धा याची वेणी छान येणार आहे आता. तर याला काय करायचं आहे, तुम्हाला वेणी घालता येत असेल तर अगदी सोपी ट्रिक आहे, पण हा जो टोकाचा भाग आहे त्याला मी डबल टेपचा तुकडा लावते, जेणेकरून हे टोक कुठूनच हलणार नाही आणि वेणी घालताना आपल्याला आपला दोरा जो आहे किंवा आपला जो हा उलनचा दोरा आहे तो मागे पुढे होणार नाही. वेणी अगदी सुरळीत व्यवस्थित आणि एकसारखी येईल. यासाठी एक कुलूप घ्यायचं आहे आणि या कुलपाला अशा प्रकारे आपण हा उलनचा दोरा जो आहे तो चिटकवून ठेवायचा आहे.
या लॉकचं जे वजन आहे ते जड असल्यामुळे तुम्ही कितीही व्यवस्थित याची वेणी घातली, थोडासा दोरा हलला तरीसुद्धा हे इकडे तिकडे लॉक सरकणार नाही. लॉकऐवजी तुम्ही खलबत्ता वापरू शकता किंवा कुठलीही जड वस्तू वापरू शकता आणि या ठिकाणी ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ही लॉकवरती अशा प्रकारे वेणी घालणं खूप सोपं जाईल या उलनच्या धाग्यांची. आणि इथे छान अशी मी चैन या वेणीची बनवून घेणार आहे, म्हणजेच वेणी बनवून घेणार आहे. सगळ्यांनाच वेणी घालायला सोपं जातं, कारण या पद्धतीने चैन बनवणं म्हणजे एकदम सोपं आहे. लहान मुलांना सुद्धा ही चैन बनवता येईल आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, अगदी बघू शकता.
अगदी उजव्या साईडचा जो धागा आहे तो अलीकडे टाकायचा आहे दोन्हीच्या मध्ये, नंतर डाव्या साईडचा घ्यायचा आणि दोन्हीच्या मध्ये टाकायचा. सेम या पद्धतीने प्रोसेस कंटिन्यू करत राहायचं. अगदी छान अशी वेणी तयार होते. आणि इथे वेणी जी आहे ती शेवटी जेव्हा संपते तेव्हा काय करायचं, एका दोऱ्याने त्याला पॅक करायचे. म्हणजेच जसं आपण सुरुवातीला बांधलेलं होतं तसंच छोटासा दोरा घ्यायचा किंवा त्याच्यातलेच दोन दोरे घ्यायचे आणि दोन्ही बाजूंनी घेऊन त्याला अशी गाठ बांधायची. एकच गाठ नाही तर दोन गाठी बांधायच्या आहेत.
इथे मी सेम पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे वेणी संपल्यानंतर दोन गाठी बांधून घेतल्या आणि इथे लॉक साईडला करून ठेवले. आता बघू शकता, आता घ्यायची आहे आपल्याला विनेगरची बॉटल आणि त्यावरती अशा पद्धतीने जिथे स्टिकर आहे ना तिथे लावायचं आहे डबल टेप. या डबल टेपवरती तयार केलेली वेणी चिटकवून घ्यायची आहे. गोलाकार फॉर्ममध्ये अशी ही चिटकवून घ्यायची. सेम पद्धतीने मी खाली सुद्धा आता डबल टेपचाच वापर करणार आहे, जेणेकरून यावर भरपूर छान पद्धतीने आपल्याला हे स्टिक करता येतं. आता जेव्हा मी खाली डबल टेप लावलेला आहे तेव्हा थोडा थोडा डिस्टन्स सोडून दिलेला आहे, कारण त्यावरती आपल्याला फक्त woolen चिटकवणं गरजेचं आहे. तर कुठेतरी एखादी स्ट्रीप अशी लावली तरीसुद्धा यावर खूप छान पद्धतीने आपण woolen चिटकवू शकतो. वुलनची वेणी जिथपर्यंत पुरली मला तिथपर्यंत मी चिटकवली आहे. त्यानंतर माझ्याकडे जी सुतळी होती टाकाऊ पडलेली त्याचा वापर केला आहे आणि इथे मी ह्या सुतळीचा वापर करूनच ही बाटली अशी कवर केली. परत खाली मी थोडंसं उरलेलं आहे जागा, त्यावरती उलनचे काही तुकडे आहेत त्याचा वापर करते. उलनचे दोरे आहेत काही, याला असं छान खालीसुद्धा मी असं रॅप केलं आहे आणि पूर्ण जागा कवर केलेली आहे बाटलीची. अजून थोडंसं एकदम खालच्या बाजूला ना जागा शिल्लक आहे बाटलीला, तर तिथे मी आता थोडीशी डबल टेपचा तुकडा लावून घेते आणि त्यावरती ना एक गोल्डन कलरची माझ्याकडे थोडीशी लेस पडलेली आहे, तर त्या लेसचा तुकडा मी यावर चिटकवते, जेणेकरून मला सुद्धा ही बाटली छान डेकोरेट करायला मदत होईल. आणि आता जे काही टाकाऊ वस्तू होत्या ना त्यामध्येच ही बाटली डेकोरेट झालेली आहे. बघू शकता डबल टेप असल्यामुळे या वस्तू पटकन स्टिक होत आहेत यावरती, फार जास्त मेहनतीचं काम नाही आहे. फेविकॉलने हे व्यवस्थित स्टिक होत नाही, त्यामुळे डबल टेप वापरलेला जास्त इझी आहे, सोपा आहे ते वापरायलासुद्धा. आता बाटली आतमधून मला कोरडी करायची होती, त्यामुळे मग यामध्ये एक सॉफ्ट रुमाल चमच्याच्या साह्याने मध्ये घालायचा, आईस्क्रीमचा चमचा असतो का त्याने, आणि व्यवस्थित ही बाटली कोरडी करून घ्यायची.
त्यानंतर पांढऱ्या कलरची रांगोळी हवी तेवढी मी वरती एका डब्यामध्ये काढलेली आहे, जी मला रेग्युलर रांगोळी काढण्यासाठी लागते तेवढी.
या बाटलीचा वापर तुम्ही ॲज अ फ्लॉवर पॉट म्हणून करू शकता किंवा यामध्ये कुठलीही वस्तू भरून ठेवू शकता. आणि या पद्धतीने मी रांगोळी यामध्ये भरलेली आहे. या प्रकारच्या भरपूर बाटल्या केल्या आणि वेगवेगळ्या कलरच्या रांगोळी यामध्ये भरल्या तर खूप सुंदर अशी ही बाटली दिसते आणि दिसायला अप्रतिम असा दिसणारा हा टूल रांगोळीसाठी तुम्ही वापरू शकता वेगवेगळ्या कलरसाठी. नक्कीच सगळ्यांना खूप आवडेल अशी ही आयडिया आहे. सगळ्याच गृहिणींसाठी खूप जास्त यूजफुल आहे. विनेगरच्या बॉटल काचेच्या असतात पण त्या खूप जास्त पडलेल्या असतात घरात किंवा मग त्या टाकाऊ आहेत म्हणून आपण फेकून देतो, पण त्याचा पुनर्वापर केला तर नक्कीच छान पद्धतीने आपल्याला वापर त्याचा करून घेता येतो. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे
देवघरामध्ये वापरले जाणारे आसनपट्ट्या किंवा आपण देवासाठी जे दररोज आसन वगैरे टाकतो तर ते कापडी असतात आणि विकत घेतलेले असतात, त्यामुळे ते वेल्वेटचे जरी असतील किंवा कितीही चांगल्या क्वालिटीचे आपण घेतले तर त्यावरचं वेल्वेट हे अगदीच पटकन निघून जातं काही दिवसांमध्येच. आणि 70 ते 80 रुपयाला एक असं हे आसन आपल्याला विकत मिळतं. आणि हे जर आपण घरी बनवलं तर अगदी 100 रुपयामध्ये भरपूर आसनपट्ट्या बनवू शकतो याच्या. तर बघू शकता हे आहे रेडीमेडचं आणि यावरती लेस बसवलेली आहे चांगली आणि त्यामध्ये जे फॅब्रिक वापरलेलं आहे तर ते आहे वेल्वेटचं, पण अतिशय लो क्वालिटीचं असं हे आहे, त्यामुळे हे लवकरच खराब होतं. मला तरी वाटतं homemade वस्तू या भरपूर जास्त टिकतात, म्हणून मी इथे तुम्हाला आता आसनपट्ट्या कशा बनवायच्या ते दाखवलेलं आहे, जे देवघरामध्ये आणि कुठल्याही पूजेच्या मांडणीमध्ये तुम्हाला ते आसन म्हणूनच वापरता येईल किंवा पाटावर चौरंगावर अगदीही तुम्हाला याचा वापर करता येईल. चला मग याला बनवायचं कसं ते बघूया. 100 रुपयाला मिळणारा मार्केटमध्ये अगदी इझिली अवेलेबल असलेला हा रेड कलरचा मी वेल्वेटचा पीस घेतलेला आहे, ब्लाऊज पीस, आणि हा 80 सेंटीमीटर आहे. तर हा 80 सेंटीमीटर पीस वापरून मी घरामध्ये भरपूर आसन बनवलेले आहे, जे देवासाठी मला उपयोगात आणता येतील असे, जे पाटावरती पाटाच्या मेजरमेंटचे काही बनवलेत आणि एक चौरंगाच्या मेजरमेंटचं बनवले, त्यासोबतच देवघरामध्ये वापरता येईल असे दोन बनवलेले आहेत. कारण दररोज आपण एक आसन त्याचं चेंज करतो देवपूजा करते वेळेस, तर त्यावेळेस आपल्याला हे दोनही कामी येणार आहेत. तर तुम्ही तुमच्या देवघराचं मेजरमेंट घेऊन, पाटाचं चौरंगाचं मेजरमेंट घेऊन वेगवेगळे आसन अशा प्रकारचे बनवून ठेवू शकता. म्हणजेच हे अशा प्रकारे तुम्हाला विकत घ्यायची गरज लागणार नाही आणि हे वॉशेबल आहेत. कितीही ह्याला छान पद्धतीने तुम्ही वॉश करू शकता. अगदी साबण, निरमा सगळं काही वापरलं तरी याचं जे वेल्वेट आहे अजिबात खराब होणार नाही किंवा यावरचं वेल्वेट निघून जाणार नाही. कारण हे फॅब्रिक आपण ब्लाऊजसाठी वापरतो तेव्हा ब्लाऊज जरी स्वच्छ असे धुतले तरी ते अजिबात खराब होत नाही. त्यामुळे वेल्वेटचं हे फॅब्रिक खूप जास्त चांगल्या क्वालिटीचं आहे. तर चांगला असा ब्लाऊज पीस घ्या आणि त्यापासून हे शिवून ठेवा, जेणेकरून दिसायलाही छान दिसतं आणि देवघरामध्ये अशा पद्धतीचे हे आसन जे असतात किंवा आसनपट्ट्या असतात ते घरी बनवलेल्या homemade असतील तर जास्तीत जास्त दिवस टिकतात, ड्युरेबल राहतात.
आणि उरलेलं जे फॅब्रिक आहे त्याच्यापासून आपण अशा पद्धतीचं ग्रंथ वगैरे ठेवण्यासाठी पण बनवू शकतो. तर मी सध्या ते उरलेलं फॅब्रिक ग्रंथाला असं गुंडाळून ठेवलेलं आहे, पण भरपूर फॅब्रिक यामधलं उरून राहतं. 100 रुपयामध्ये एवढं सगळं हे आपण बनवलेलं आहे आणि हव्या त्या डिझाईनमध्ये बनवू शकतो, लेससुद्धा लावू शकतो. साईडला फोल्डिंग करून मी मशीनवरती त्याला टीप मारून आणलेली आहे. तर सेम पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवू शकता.
पुढची आपली टीप आहे एक महत्त्वाची किचन टीप किंवा घरगुती उपाय तुम्ही याला म्हणू शकता. जर तुम्हाला उन्हाळी लागली असेल तर तुम्ही थोडासा गूळ जो आहे तो खायचा आहे आणि त्यासोबत भरपूर पाणी प्यायचं आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी वृद्ध माणसांपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी उन्हाळी तुमची 5 मिनिटामध्ये पूर्णपणे बरी झालेली तुम्हाला लक्षात येईल आणि कुठलाही उपाय करायची गरज नाही आहे दुसरा, तर हाच उपाय आहे. अगदी गूळ खायचा आहे थोडासा आणि गूळ खाल्ल्यानंतर लगेचच आपल्याला भरपूर पाणी प्यायचं आहे. अगदी 2-3 ग्लास किंवा जेवढं प्यावंसं वाटत असेल तेवढं पाणी प्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला भरपूर फरक झालेला दिसून येईल. तर हा उपाय नक्कीच सगळ्यांना कामी येणार आहे,
आणि खूप जास्त युजफुलसुद्धा आहे. पुढची आपली टीप आहे, आपल्याला घ्यायची आहे एक मेणबत्ती आणि बघा इथे अशा प्रकारे आपण जर चॉकलेट घेऊन आलो आणि त्यातली अर्धी चॉकलेट खाल्ली गेली आणि अर्धी तशीच असेल तर आपल्याला ती रॅपरमध्ये त्याच पॅक करायची असेल तर कॅन्डलवरती अशी थोडीशी मेल्ट करायचं आहे याचं जे रॅपर आहे ते, आणि plastic असल्यामुळे लगेच वितळलं जातं आणि ते स्टिकसुद्धा होतं. हाताने थोडंसं प्रेस करून असं याला दाबून घ्यायचं. ही चॉकलेट जशी पहिली होती तशीच पॅक होऊन जाते आणि आपण याला फ्रीजमध्ये ठेवू शकतो. हवी तेव्हा पुन्हा देखील खाऊ शकतो किंवा मुलांना देऊ शकतो. आपल्याला जर पूर्ण मुलं खात नसतील तर किंवा मुलांना आपण एकच चॉकलेट 2 वेळेस द्यायचं असेल आपल्याला तर आपण ही ट्रिक वापरू शकतो, जेणेकरून आपल्याला एकच चॉकलेट मुलांना 2 वेळेस देता येते. तर आजच्या सगळ्या टिप्सपैकी तुम्हाला कुठली टिप आवडली नक्की सांगा कमेंटमध्ये. विनेगरच्या बाटलीचा रियूज आपण बघितला, घरगुती homemade असे देवासाठी पूजेसाठी जे आसन आपण बनवलेले आहेत तर ते सुद्धा बघितले, त्यासोबतच घरगुती असा हा गुळाचा उपाय बघितलेला आहे. सगळ्या टिप्सपैकी तुम्हाला कुठली टिप आवडली नक्की सांगा. सगळ्या tips आवडल्या असतील तर जास्तीत जास्त उपयोगात आणा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.
आणि आजचा हा व्हिडिओ
तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.